साहेबांचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजून तुळजापूर शरद पवार गटात किती समर्थन आहे?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचारधाराचे जे काय त्यांना आता जे काय दुसऱ्या अजित मित्रमंडळामध्ये प्रवेश केले होते, अशा लोकांना त्या सत्तेमध्ये जाऊन तिथं जे काय मान सन्मान किंवा सामान्य लोकांची कामं करण्यासाठी जे लोक गेले होते त्यांचा तिथं निराश झाल्यामुळं असे बरेच पदाधिकारी जे काय गेले ते परत येण्याच्या वाटेवर आहेत. आज तुळजापूर तालुक्यातील त्यांचा फादरचा तालुका उपाध्यक्ष गोविंद देवकर यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विचारधारा घेऊन त्यांनी त्या पवार साहेबांच्या विचारधाराचा विचार करून त्यांनी पवार साहेबांवर विश्वास ठेवून परत त्यांनी पवार साहेबांच्या आपल्या मायदेशी घरामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
अजून हे येणाऱ्या काळात तुमच्या पक्ष शरद पवारच्या प- गटात मोठा स्फोट होणार म्हणजे त्याचं नेमकं म्हणणं काय?
येणार हे बोलण्याची भाषा आहे. आज शेतकऱ्याचे हाल बघितला, आज लोकांनी रस्त्यावर कांदा टाकलाय शेतकऱ्यांनी, आज मतदार त्यांच्या पाठीशी नाही हे तेथील पदाधिकाऱ्यांना लक्षात येत आहे. त्यामुळे हे जे बोलणं आहे फक्त बोलून लोकांना काय बोलवण्याचा प्रकार चालू आहे, हे असं बिलकुल होणार नाही. आणि मतदाराला याची जाण आहे, गेलेल्या कार्यकर्त्याला याची जाण आहे, त्यामुळे जे गेले ते परत येण्याच्या वाटेवर आहेत. आमदार असतील, पदाधिकारी असतील, आमच्या तालुक्यातले पदाधिकारी असतील, जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, हे सर्व आदरणीय पवार साहेबांच्या विचारधारा घेऊन आमच्या पवार साहेबांच्या पक्षामध्ये थोड्याच दिवसामध्ये प्रवेश करतील हे तुम्हाला दिसून येईल.
आणि आज अजित पवार गटातील काही लोक संपर्कात आहेत असं कळलं आहे, याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
अजित पवार गटातील संपर्क आहे, त्यांचा संपर्क आमच्याशी चालू झालेला आहे. आता एक त्यांचा फादरचा तालुका उपाध्यक्ष आलेला आहे, त्यामुळे हे सगळे भूलथापा आहेत, चुकीच्या ही सगळ्या बातम्या आहेत, अफवा आहेत.